कमेंट्स यायला लागल्या की बाबा अरबाजनी त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही घेतलेलं, तुम्ही आयुष्यभर तुमचे संबंध ठेवाल, तर या सगळ्या लोकांबरोबर मला आयुष्यभर संबंध ठेवायला आवडेल. तर तो जो नैवेद्य देवाला ठेवलेला असतो ना, त्या नैवेद्यावर त्याचं पोट भरतं. तर त्याची आई मला सांगते की दादा तुम्ही तुमच्यामुळे हा बिग बॉस पाहायला लागला, कसे वागतो, कसे राहतो, कसे बोलतो
छत्रपती शिवाजी महाराज.
व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात.
रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, राम राम मंडळी. हे आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, पण महाराष्ट्राची परंपरा प्रत्येक घरामध्ये घेऊन जाणार आहे, प्रत्येक घरामध्ये प्रसिद्ध असणार आहे आणि हो, त्यांना कीर्तनाची आवड लागणार आहे. मी आज तुम्हाला एवढं का सांगतोय, तर माझ्या चॅनेलला म्हणजे मनातले बोल या मराठी यूट्यूब पॉडकास्टमध्ये मनातले बोलण्यासाठी आज सर्वात महाराष्ट्राचा आवडता आणि महाराष्ट्राला हसवणारा, महाराष्ट्रामध्ये कीर्तन म्हणून सगळ्या जगासमोर कीर्तनातून प्रसिद्ध असणारे पुरुषोत्तम दादा पाटील हे आज आपल्या मनातले बोल या मराठी पॉडकास्टवरती आहेत. तर आज आपण त्यांच्याकडनं असेच बेसिक क्वेश्चन्स आणि आपले तुम्हाला माहितीच आहे मराठी मराठी बिग बॉस चालू आहे, मराठी बिग बॉसमध्ये हल्ली आत्ता परफॉर्म करून आले, तर त्याच्या बाबतीत काही चर्चा करूया आणि त्यांच्या आध्यात्मिक विषयावरती पण आपण चर्चा करूया. तर सर, मनातले बोले मराठी पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला माझ्याकडून रामकृष्ण हरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय पहिलं तर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शिवराय.
आणि हे सर्व बोलत असताना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय हे आपण म्हटलं तर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस असा कंठातून म्हणतो जय. पण काही क्लिप्स पाहिले आम्ही, आता तुम्ही रिसेंटली बिग बॉस मधून आला तर हे विचारावंसं वाटलं म्हणून विचारतोय. काही क्लिप्स पाहिले तर काही लोक ते बिग बॉसच्या हो घरामध्ये असून पण असं कंठापासून त्यांचा आवाज नाही आला किंवा ते म्हटले नाहीत. ह्याच्याकडे कसं बघता? एक तुम्ही एक मराठी माणूस असून किंवा महाराष्ट्रामध्ये जन्मलाय, एक प्रत्येकाला आवड असते छत्रपती शिवराय महाराजांची, आपल्या भूमीची, तर तुम्हाला तुम्ही कसं बघताय की लोकांनी तुम्हाला त्या क्लिप्स दाखवल्यानंतर ना वगैरे काय?
हम्म. काय छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, महाराष्ट्राचं आणि जगातल्या प्रत्येकाचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर आहे.
तर ज्यावेळेस मी बिग बॉसच्या घरातून बाहेर येत होतो तर तो मी जयघोष जो केला तो माझ्या मनातून आला की ज्याच्यामुळे मी ह्या व्यासपीठावर आलोय तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, संतांचा जयघोष झाला पाहिजे.
हो, आम्ही पाहिलं.
तो मी केला, घरातून बाहेर आलो आणि ज्यावेळेस मी परत त्या काही गोष्टी मला समाज माध्यमांमधून ज्या काही कमेंट्स यायला लागल्या की बाबा अरबाजनी त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही घेतलेलं, तर मलाही ते खटकलं, त्यांनी तो जय जयकार केला नाही हे मलाही खटकलं. जसं मला खटकलं तसं संपूर्ण महाराष्ट्राला ते खटकलं. पण आता ते त्यांनी जाणून केलंय का, म्हणजे मुद्दामून केलंय का त्या वातावरणामध्ये त्याच्याकडून तो जय जयकार निघाला नाही, आता हा प्रश्न मला पण आहे. तर मी जेव्हा तो घरातून बाहेर येईल तर मी स्वतः त्याच्याशी संवाद साधेल आणि मी त्याला विचारेल की तू मुद्दामून केला नाही का.
हा,
जर त्याने मुद्दामून केला नसेल तर त्या गोष्टींचा त्या गोष्ट त्या गोष्टी त्यालाही फेस कराव्या लागणारच आहेत. पण त्यांनी का नाही केलं हे त्याच्याकडूनच जाणून घ्यायला आपल्याला आवडेल.
आता तो बाहेर आल्याशिवाय आपण पण त्याला विचारू शकत नाही.
हा, विचारू शकेल नाही.
बट ऍक्च्युली कसं आहे की आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये असतो आणि त्या घरामध्ये असतो, ह्याच्यातलं साम्य आपल्या घरात मधलं जसं म्हणतो की अरे आपल्या घरातली लोक असतील तशीच तिथं पण लोक असतील, पण तिथं काही वेगळी कॅरेक्टर्स असतात, वेगळे विचित्र लोक असतात किंवा चांगले लोक पण असतात. तर तुम्ही या नऊ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये त्यांच्याशी संवाद साधला, कसं एकंदरीत त्या घरामधलं वातावरण कसं होतं आणि संवाद साधताना तुम्हाला अतिशय प्रेमळ माणूस म्हणून कोणाविषयी असं बोलावंसं वाटतं की बाबा हा आपल्या घरातला माणूस आहे, आपल्या कुटुंबातला व्यक्तिमत्व आहे म्हणून?
हा, म्हणजे घरात जाताना तर पहिली गोष्ट मला माहितीच नव्हतं की माझ्यासोबत पंधरा जण कोण असणार आहेत.
हा.
सोळा सोळा जण आम्ही असणार आहोत हे माहिती होतं, पण आम माझ्यासोबत अजून पंधरा जण कोण असणार आहेत हे मला माहिती नव्हतं. पण मी जेव्हा घरामध्ये प्रवेश केला तेव्हा मी वर्षाताईंना बघितलं, अभिजित सावंतला बघितलं, त्याच्यानंतर मी पॅडीदादांना पाहिलं, अंकिताला पाहिलं. ह्या सगळ्यांना पाहिल्यानंतर मला बरं वाटलं की अरे मला माझ्या विचारांशी जुळणारी माणसं आहेत. पण मी आणि आर्या आम्ही दोघांनी आतमध्ये सोबत गेलो, मी आणि आर्या.
हो हो.
आणि त्यानंतर आर्या पण जेव्हा आम्ही घरामध्ये जात होतो तर आर्या पण माझ्याशी खूप चांगली बोलली आणि आर्या पण आर्या पण माझ्याबरोबर खूप छान राहिली. योगिता होती, तर ह्या सगळ्यां इरिना होती, ह्या सगळ्यांना मी पाहिलं. तर पण मग सूरज होता सगळ्यात महत्त्व म्हणजे. पण ते सूरज हा सूरज सूरज कधी आला तर आम्ही चौदा जण आतमध्ये होतो आणि पंधरा आणि सोळा, हा डीपी दादा आणि सूरज हे सगळे शेवटी आले.
सूरज एकदम लास्टला आला.
तर डीपी दादाला आणि सूरजला पाहिल्यानंतर मला वाटलं अरे क्या बात आहे, आता ही ही माणसं मला आवडणारी माणसं आहेत, तर यांच्याबरोबर.
हम्म.
आणि खरंच डीपी दादा असेल, पॅडी दादा असेल, योगिता, अंकिता, अगदी जान्हवी पण, सूरज, ह्या सर्वांनी मला, अभिजित दादा असेल, ह्यांनी मला खूप प्रेम दिलं. म्हणजे जर आता मला तुम्ही विचाराल की तुम्ही बिग बॉसच्या घरामधून बाहेर पडल्यानंतर कोणासोबत तुम्ही आयुष्यभर तुमचे संबंध ठेवाल, तर या सगळ्या लोकांबरोबर मला आयुष्यभर संबंध ठेवायला आवडेल.
आपल्या मनामध्ये नसतंच ना काय की स- आपण एक त्या परंपरेतून आलेलो आहे की आपल्याला क्रोध नाही कोणाच्या विषयी किंवा कुठे बोलण्याचा पण अधिकार नाही, आपण बोलत पण नाही की जाणून बुजून बोलावं म्हणून, आणि ते आपल्या मनातून येत पण नाही की मी लाईफ टाईम याच्यासोबत क्रोध ठेवीन.
हम्म,
पण मला सूरजची एक आपुलकीची गोष्ट वाटते, ज्यावेळेस तुम्ही अं, अं, छत्रपती शिवाजी महाराज की जय हे म्हणून बाहेर पडत होता आणि संत तुकाराम महाराजांचं नाव घेतलं, त्यावेळेस तो तुमच्या पाया पडला, म्हणजे तो खूप एक विलक्षण क्षण होता आणि खूप आय कॉन्टॅक्ट पण तिथे एकदम कॅप्चर झालं, खूप छान वाटलं.
बरोबर. हम्म. सूरजच्या सूरजच्या विषयी बोलायला तर मला खूप आवडेल.
हा.
आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातून सूरजला ज्या पद्धतीने पाठिंबा मिळतोय तो कौतुकास्पद आहे. का मला त्याच्याबद्दल बोलायला आवडेल, कारण की तो देवाला मानणारा खूप आहे. तो महादेवाला पप्पा म्हणतो आणि मरी माता म्हणून त्यांची जी कुळदेवी आहे तिला मम्मी किंवा आई म्हणतो.
हो. Right right.
आणि सगळ्यात काय माहितीये का, सूरज हा अतिशय प्रतिकूलमध्ये जगणारा मुलगा आहे. म्हणजे जो आपण देवाला नैवेद्य ठेवतो ना, आपण समजा आपल्या बघा आपण आपल्या ग्रामदैवताला असेल किंवा कुळदैव कुळदैवताला असेल, आपण नैवेद्य करतो बघा, तो मग तर तो जो नैवेद्य देवाला ठेवलेला असतो ना, त्या नैवेद्यावर त्याचं पोट भरतं. म्हणजे इतका तो सामान्य कुटुंबातला, इतक्या गरिबीमध्ये वाढलेला तो मुलगा आहे. आणि ती जी देवाच्या विषयीची त्याची आस्था आहे ना, ते त्याच्या कृतीतून आपल्याला कळते की देव म्हणजे देव माझा आणि मी देवाचा, एवढी त्याची श्रद्धा आहे.
बरोबर आहे. हा, बांधून घेतलं स्वतःला त्याने.
हो, बांधून घेतलं.
पण म्हणजे त्याच्याबद्दल असं विचारावंसं नाही वाटत आहे, ज्यावेळेस तो घरामध्ये यायचा होता त्यावेळेस तुम्हाला सूरज चव्हाण कोण हे माहित होतं का?
मला माहिती होतं, कारण त्याचे त्याचे सोशल मीडियावर केवढे मोठे फॉलोअर्स आहेत आणि त्याचे व्हिडिओ म्हणजे ते पहिलं एक ऍप्लिकेशन होतं जे बंद केलं आपल्या भारताने, तर त्याच्यावर त्याचे व्हिडिओज खूप व्हायरल झाले होते.
हा. हो हो.
आणि सूरज चव्हाणला मी स्वतः ओळखत होतो, माझे काही मित्र त्याचे मित्र आहेत, कारण की तो जरी आता बिग बॉस मध्ये असला तरी काही चित्रपटांमधून वगैरे त्यांनी छोट्या छोट्या भूमिका केलेल्या आहेतच पहिले.
केलेले आहेत.
हा,
पण सूरज बद्दल मला एक आपुलकीची अशी एक गोष्ट विचारावं लागेल तुमच्या बाबतीत, आणि मी तुमचे हल्ली व्हिडिओज पण बघतो, तर तुम्ही जे तुमच्या माध्यमातून तुमचे जे कार्य करता, लोकांचा दान करता किंवा पंधरा सोळा वर्षा मुलं वरचे आहेत त्यांच्यासोबत तुम्ही हेल्प, तुमची एक हे आहे अ, संघटना आहे किंवा त्याला आपण म्हणू शकतो तुमचा एक स्वतःचा प्रकल्प आहे पंधरा सोळा जणांचा, तर सूरजला तुम्ही याच्या माध्यमातून तुमच्या संघटना बाबतीत किंवा तुमच्या हबप महाराज यांच्या ह्याच्यामधून तर तुम्ही करायची म्हटलं तर काय हेल्प करसाल असं?
नाही त्याला तर काय आता ऍक्च्युली त्याला तो बाहेर आल्यानंतर त्याचा फेम एवढा वाढलेला असणार आहे, तर त्याच्यामुळे त्याला आर्थिक परिस्थिती तर त्याची सुधारेलच नक्की.
हा. बरोबर.
पण आर्थिक परिस्थिती सुधारत असताना त्याला योग्य मार्गदर्शन होणं फार गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
तर ते योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी असेल, डीपी दादा असेल, अंकिता असेल, आम्ही सगळे करू, कारण की तो बारामतीचाच आहे, त्याच्यामुळे मला आळंदीपासून बारामती जवळ आहे, त्याच्यामुळे त्याला जी जी काही मदत लागेल त्याची सगळ्यात मोठी डिमांड आहे की दादा मला लग्न करायचं.
हा.
म्हणजे तो घरात असताना मला सांगत होता की दादा मला लग्न करायचंय, तर मग त्याची एखादी चांगली सुसंस्कृत असणारी चांगली मुलगी त्याच्यासाठी पहिलं पाहणं, आणि एकंदरीत त्याची जी विस्कटलेली घडी आहे ती विस्कटलेली घडी कशी व्यवस्थित करता येईल याचा आम्ही मित्रपरिवार विचार करू नक्की.
<laughs> हा. हो. तर ते झालं. पण मी ज्यावेळेस आता रिसेंटली तुम्ही बाहेर आल्यानंतर मी गाडीवरती तुमचा एक व्हिडिओ पाहिला, एक छोटा मुलगा आहे आणि आई आहे, तुम्हाला हात करून थांबवते आणि ते तो विचारतात काहीतरी, तर तो काय क्षण होता नेमका नक्की सांगेल तर बरं होईल.
हम्म. हा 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 तुम्ही आता बारामतीलाच कीर्तनाला गेलो होतो, तर कीर्तन वगैरे झालं आणि ते काय थोडंसं टीव्हीवर लोकांनी पाहिलं असल्यामुळे लोकांना फोटो काढायचे असतात काय, तर मी आपलं गाडीत बसून निघालेलो असताना त्या ताईंनी मला हात केला, रस्त्याच्या कडेला त्या उभ्या होत्या, ताईंनी मला हात केला, मी गाडी थांबवली, तर तो मुलगा किती गोंडस आहे पा दिसायला, त्याच्या कपाळाला तो गंध लावलेला होता, जसं माझ्या कपाळावर गंध आहे तसं त्याच्या कपाळाला गंध लावला होता.
हा. हम्म. हा. हो. बरोबर.
तर त्याची आई मला सांगते की दादा तुम्ही तुमच्यामुळे हा बिग बॉस पाहायला लागला आणि तो नाराज आहे की तुम्ही घरातून बाहेर आलात त्याच्यामुळे तो नाराज झालेला आहे दादा.
<laughs>
तर मग मी त्याला तोच मग आमचा तो संवाद चालू आहे की आपण भांडणं करू शकत नाही किंवा काय, मग मी घरामध्ये होतो तर तुला ते आवडलं ना, तर तो म्हणला हो आवडलं.
हा हा हा.
मला असं वाटतं मी अजून घरात राहिलो असतो तर हे चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचले असते.
भरपूर.
असं की एक लहान मुलगा त्याला माझं असणं जर एवढं आवडत असेल तर मी त्या घरामध्ये राहिलो असतो तर अजून खूप लोकांना आवडलं असतं ते.
खूप जणांना आवडले असते.
हा असं हा.
अगदी आमच्या घरामध्ये पण काही लोक बिग बॉस बघत नव्हते, आज ते सगळे बिग बॉस बघतात.
हा सगळे बरोबर आहे.
पण ज्यावेळेस तुम्हाला जर्मनीवरून कोणी भेटायला आला, जपानवरून, सॉरी जपानवरून तो मुलगा भेटायला, त्यावेळेसचा क्षण काय होता आणि एवढ्या लांबून या आपल्या संस्कृतीला जपणारा मुलगा भेटायला येतो त्यावेळेस काय होतं?
जपानवरून. हम्म. हा तो हा तो भारतीय संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी भारतात काही दिवसांपासून राहतोय.
हम्म. हा.
तर माझे मित्र आहेत ईश्वर आणि प्रियंका म्हणून, त्यांच्या घरी तो वास्तव्याला आहे सध्या.
बर.
भारतीय संस्कृतीचा आणि संत परंपरेचा तो अभ्यास करतोय. तर त्यांनी काही बिग बॉसचे एपिसोड पाहिले आणि त्याच्यामध्ये तर माझा पेहराव असेल किंवा माझ्या कपाळाला गंध असेल किंवा माझा रामकृष्णारी म्हणणं असेल, हे सगळं त्याला भावलं. भावल्यानंतर तो आळंदीला आला. कौतुक वाटलं की एक क्युहे नावाचा जपानचा मुलगा जो भारतीय संस्कृतीचा अभ्यास करतोय आणि त्याला आपलं तिथलं बिग बॉसच्या घरातलं असणं आवडलं आणि तो आपल्याला भेटायला आला. आणि भेटायला आल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल की तो रामकृष्ण हरी म्हणतोय मला.
हो हो
मला असं वाटतं की वारकरी संप्रदायाचा बीजमंत्र आहे. पर-, प्रत्येक वारकऱ्याचा श्वासोश्वास म्हणजे रामकृष्ण हरी हा मंत्र आहे.
हो.
परदेशातले लोक रामकृष्ण हरी म्हणतात, ही नशे थोडके ना, असं मला वाटतं.
बरोबर. पण अं, ज्यावेळेस आपली पालखी निघाली होती त्याच वेळेस बिग बॉसचं हे सगळं चालू होतं आणि अं, मला पालखीकडे यायचेच आहे, पण मला त्यातलं एक अं, आठवलं स- हे म्हणून मी तुम्हाला विचारतो, ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये जायचा होता त्यावेळेस तुम्हाला किती दिवसाचा उपवास ठेवायला लावला होता बिग बॉसने आणि किती दिवसाचं ते माइंडसेट रेडी करून की डॉक्टरला असं बोलायचं असं?
हम्म. नाही, आम्हाला ऍक्च्युली उपवास वगैरे असं काही नाही, पण काही गोष्टी आम्हाला स-, सवय लावण्यासाठी आम्हाला कराव्या लागत होत्या, तर त्या मी करतच होतो.
हम्म. हम्म.
कारण की ही म-, खूप, खूप दिवसांपासून आमचे संपर्क किंवा आमचं बोलणं चालू होतं आणि त्या त्या दृष्टीने त्या त्या पद्धतीने त्या घरामध्ये वावरत असताना आपल्याला काय काय केलं पाहिजे त्या गोष्टी आम्ही सवयीने करत ती सवय लावून घेत होतो. म्हणजे
तुम्ही एक कीर्तनकार आहे आणि कीर्तनकार म्हटले की थोडंसं महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टीतून प्रसिद्ध असतात. अशी लोक म्हणतात की बिग बॉस शो मध्ये अशा कोणी आध्यात्मिक माणसाने जाऊ नये की त्यांना त्याचं नाव खराब होण्यासाठी किंवा काय, तर तुम्ही कीर्तनकार असून असं का वाटलं तुम्हाला की बाबा मी जावं त्या शो मध्ये? आणि हा.
नाही, असं काही नाही, नाव खराब वगैरे होतं असं काही नाही. लोकांची विचार करण्याची, अ, म-, विचार करण्याची पद्धत तशी असते.
हो.
पण मला नाही वाटत की आपण कुठं गेल्यानंतर आपलं नाव खराब होईल किंवा काय. आपल्या वागण्यावर, आपल्या, आपल्या आचरणावर आपल्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात असं मला वाटतं. की आपल्या ह्या जगामध्ये वावरत असताना पण काही वाईट माणसं आपल्या अवतीभोवती असतातच ना, म्हणून काय आपण वाईट होतो का?
भरपूर.
आपण आपला चांगुलपणा सोडतो का? तर नाही सोडत चांगुलपणा. तर जरी लोकांना वाटत असेल की तिथं गेलं नाही पाहिजे, आपण आपल्या विचारांवर स्थिर असलो तर आपण कुठेही गेलो तरी आपण आपलं अस्तित्व टिकवू शकतो.
एक महाराज म्हणले की आता तुम-, तुमच्याकडे येतो मी, तुम्ही फोर्टी थ्री इयर्स किंवा फोर्टी फोर इयर्सचे आहात आणि तुमचा मुलगा पण कीर्तनकार याच्यामध्ये आहे, तर किती प्राऊड मोमेंट असतो की तो एवढा मोठा झालाय आणि तुम्ही त्याला लहानापासून शिकवलंय कीर्तनकार करायचं किंवा काय?
हो, ऍक्च्युली लॉकडाऊनमध्ये जेव्हा आमच्या, आमच्या मठामध्ये दर एकादशीला, म्हणजे आजही एकादशीच आहे, शुद्ध एकादशीला प्रवचन कीर्तन असतं आणि शंभर सव्वाशे लोक असतात वारीला आलेली.
हा. हो.
पण आता लॉकडाऊन लागला, कोणालाच येता आलं नाही, तर मग आता कीर्तन कोणी करायचं, तर मला तो पहिल्यांदा बोलला की मी कीर्तन करतो. तर मला हेच माझ्यासाठी खूप खूप कौतुकास्पद होतं.
अरे बापरे. हम्म.
तोपर्यंत त्याने काय अभ्यास केलेला नव्हता किंवा त्याने कधी त्याला मी घेऊन बसलेलो नव्हतो. तर त्याला असं वाटलं की आपण, मग त्याने ते मी त्याला फेटा बांधला आणि त्याने खूप छान माझे माझंच कीर्तन ऐकून त्यांनी इतकं छान कीर्तन, मी पखवाज वाजवला, त्याने कीर्तन केलं, माझ्या वडिलांनी वीणा घेतला. माझ्या आत्ताही माझ्या अंगावर शहारे येत आहेत की ती इतकी माझे माझे वडील माझे तीन पिढ्यांना वारकरी संप्रदायाने एकत्र लॉकडाऊनमुळे केलं की वडील माझे वीणा घेत आहेत, माझा मुलगा कीर्तन करतोय आणि मी पखवाज वाजवतोय आणि ऐकायला माझी आई आहे, माझी पत्नी आहे. ह्या ह्या गोष्टी किती एकदम प्राऊड प्राऊड फील करणाऱ्या पण आहेत. आणि आपली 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 परंपरा पुढच्या पिढीने स्वीकारली याचा आनंदही मनस्वी होता.
पुढची परंपरा. पण तुम्ही त्याला शिकवलं नाही, शिकलं तो कसं शिकला आणि काय कसं घडलं आणि त्याला कुठपर्यंत बघताय या कीर्तनच्या क्षेत्रामध्ये काय?
हेच ना, आपल्या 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 कुटुंबामध्ये आपण कसे वागतो, कसे राहतो, कसे बोलतो, आपले आपले वडील काय करतात, आपल्या कुटुंबातील मोठी माणसं काय करतात, ह्याच्यावर पोरं लक्ष ठेवून असतात ना. आणि जर घरामध्येच कीर्तन प्रवचन आहे तर त्याला असं वाटलं की मला तर हे करावंच लागणार आहे, शेवटी परंपरा आहे आणि परंपरा ही पुढच्या पिढीकडे संक्रमित होतच असते. जरी आत्ता त्यांनी केलं नसतं तरी पुढे मला त्याच्याकडून करून घ्यावं लागलं असतं, पण माऊलींची कृपा, पांडुरंगाची कृपा की त्याने ते स्वतः स्वीकारलं. आणि आज तो तिन्ही भाषेंमध्ये कीर्तन करतो. तो हिंदी भाषेमध्ये कीर्तन करतो, तो इंग्रजी भाषेमध्ये कीर्तन करतो, मराठी भाषेत कीर्तन करतो.
बरोबर.
तर मला असं वाटतं की मी महाराष्ट्रामध्ये कीर्तन प्रवचन करतोच आहे, त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रांतांमध्ये जाऊन त्यांनी कीर्तन करावं. महाराष्ट्राच्या बाहेरच नाही तर मी त्याला अगदी परदेशामध्ये जाऊन त्याचे कीर्तन होत आहेत आणि ती सगळं सगळे लोक ऐकतात हे स्वप्न मी पाहतोय. आणि कदाचित माऊली ज्ञानोबारायांची आणि पांडुरंगाची कृपा असेल तर ते होईल, तुमच्या सरांच्या सगळ्या सदिच्छा असतीलच.
नाही नाही, नक्की नक्कीच होईल.
हा.
आणि महाराष्ट्रामध्ये तुमच्या नावाने खूप गजर व्हावा मी माऊलींकडे प- हे करतो, प्रार्थना करतो. आणि पुरुषोत्तम दादा म्हटलं की पहिलं तुमचं नाव आलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत म्हणून.
हम्म.
तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना असं तुमच्या ओठांमधून, तुमच्या वाणीमधून अभंग ऐकवायचा म्हटलं तर काय ऐकवायचं विठुरायासाठी किंवा आमच्यासाठी? असा लोकांनी त्या अभंगातून काहीतरी घेतलं पाहिजे असं.
मी अभंग सांगण्यापेक्षा मी सांगेल की प्रत्येकाने जीवन जगण्याची दिशा आणि दशा प्राप्त होते संत वाङ्मयामधून.
हम्म. बर.
तर माझी सगळ्या प्रेक्षकांना अशी विनंती राहील की तुम्ही काहीतरी नित्य नियमाने काहीतरी आध्यात्मिक ग्रंथ वाचले पाहिजेत. जर नाही तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचतायत, नाही तुम्हाला भागवत वाचतायत, तर निदान हरिपाठ वाचला पाहिजे की आपल्या पाठीशी हरी आहे याची अनुभूती जर स्वतःला घ्यायची असेल तर निदान हरिपाठाचं वाचन केलं पाहिजे.
हा.
की ज्याच्यात ज्ञानोबाराय म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, किंवा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा हरिपाठ आहे, हरिमुखी गाता हरपले चिंता त्या नाही मागोता जन्म घेणे. तर मुखाने हरी म्हटलं पाहिजे. आणि काय असतं, एक आध्यात्मिक शक्ती असते की जे आपलं सातत्याने रक्षण करत असते.
तसं स्वामी समर्थांच्या बाबतीत आपण बोलतो की स्वामी समर्थांचं एक वाक्य आपल्याला किती आधार देऊन जातं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हो, पाठीशी आहे.
तसं ही पाठीशी असणारी जी शक्ती आहे ना, त्या शक्तीचं स्मरण आणि त्या शक्तीची उपासना प्रत्येकाने करावी असं मला वाटतं.
तुम्ही वारकरी संप्रदायातून येता आणि तुम्ही एवढ्या वर्ष सेवा केली लोकांची आणि लोकांना सांगितले ज्ञान प्रबोधनकार म्हणून किंवा ज्ञान वाट वाटले लोकांना, तर लोकांचा तो आनंद डोळ्यावरती असतो, तुम्ही समोर बघता, लोक तुम्हाला फीडबॅक देत असतात, ते त्या वेळेचा क्षण कसा असतो काय?
काय खूप म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, एक वारकरी संप्रदायातली तत्व प्रणाली आहे.
हा,
आणि कनेक्ट होता येतो लोकांच्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, लोकांना चांगले विचार देता येतात. म्हणजे माझा मला मला असं वाटतं की माझ्या गळ्यामध्ये जन्मताच माळ आहे. म्हणजे जन्म झाला पाच वाजता, माझा जन्म झाला पहाटे पाच वाजता आणि साडेपाच वाजता माऊलींच्या समाधीवरचा बुक्का आणि माऊलींच्या समाधीला स्पर्श केलेली तुळशीची माळ माझ्या गळ्यामध्ये आहे.
बर, अरे बापर,
त्याच्यामुळे मला असं वाटतं की माऊली ज्ञानोबारायांनी आयुष्यभर माझ्याकडून तेच करून घ्यावं.
बरोबर आहे. महाराज, तुम्ही आमच्या मनातले बोलला आला, एवढं प्रेमाने सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे आणि तुम्हाला पुढील वाटचालीस खरंच शुभेच्छा. पण आमच्या प्लॅटफॉर्मला आल्यानंतर ना आम्ही असं खाली हात नाही पाठवत, त्यांच्या मनातले बोल अजून जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. मी तुम्हाला काही शब्द देईन तर त्या तुम्ही शब्दांवरती व्यक्त व्हा. तुमच्यासाठी पहिला शब्द आहे वारकरी संप्रदाय.
वारकरी संप्रदाय काय, वारकरी संप्रदायाच्या विषयी बोलत असताना तर वारीकर ह्याच्यावरून वारी वारीकर ह्या शब्दाचा अपभ्रंश वारकरी असं झालेला आहे.
हम्म, बर.
वारी म्हणजे एरझारा. तर मला असं वाटतं की आपलं वारकरी संप्रदायाचं उपास्य दैवत आहे पांडुरंग परमात्मा. तर पांडुरंगाच्या सातत्याने भेटीला जाणं, त्याचं दर्शन घेणं आणि त्याचं नामस्मरण करत आपला दैनंदिन जीवन जगणं निखळ आनंदाचं अतिशय महत्वाचं ठिकाण म्हणजे वारकरी संप्रदाय.
दुसरा, आता तुम्ही तिथून आलाय ते परत विचारावंसं नाही वाटत आहे मला. दुसरा शब्द देतो big boss.
Bigg boss काय, वेगवेगळ्या स्वभावाची, वेगवेगळ्या विचारांची माणसं एकत्र येऊन तीन महिने ज्या पद्धतीने कोणत्याही संपर्काशिवाय काय म्हणतात त्याला तिथे व्यक्त होतात, ते बिग बॉसचं घर आहे. पण तिथे चांगल्याही बाजू आहेत आणि वाईटही बाजू आहेत.
शेवटचा आहे सगळ्या महाराष्ट्राचे, म्हणजे आपण म्हणतो जान बान आन शान आणि भारतामध्येच दैवत मानलं जातं त्यांना, छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काय मी नेहमीच सांगत असतो की स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच पाहिलं व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राणपणाला लावले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. मला असं वाटतं की आजच्या राजकारणी लोकांनी छत्रपतींचा आदर्श घेतला पाहिजे. नुसतं आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांनी छत्रपतींचा नामोल्लेख जयघोष न करता छत्रपतींच्या जीवनातले त्यांनी विचार अंगीकारले पाहिजेत. कारण की छत्रपती शिवाजी महाराज कधी असं बोलले नाहीत, हा माझा वॉर्ड आहे, हा माझा प्रभाग आहे, हा हा माझा मतदारसंघ आहे.
बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज नेहमी सांगायचे, हे राज्य रयतेचं राज्य आहे. आणि स्वराज्य निर्मिती करत असताना आपल्या सहकार्यांना आवर्जून छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की रयतेच्या भाजीच्या देठावर देखील आपला अधिकार नाहीये. म्हणजे इतकं समाजाप्रती समर्पण छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. म्हणून आपल्या सर्वांचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज.
ग्रेट. तुमचे विचार ऐकून ऋणी झालो. धन्यवाद पुन्हा एकदा तुम्ही आमच्या पॉडकास्टला आला आणि भेट दिली. मित्रांनो, पुरुषोत्तम दादांचे विचार तुम्हाला आवडलेच असतील, पण तुम्ही आपल्या मनातले बोलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी शेअर करत राहा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच व्यक्तिमत्वासोबत नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. राम राम, रामकृष्ण हरी.